नमस्कार मंडळी, foodie sangita या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय खमंग, चवदार आणि रोजच्या जेवणाची रंगत वाढवणाऱ्या, चव वाढवणाऱ्या अशा चार पारंपरिक चटण्या बनवणार आहोत. तर त्यामध्ये आज आपण शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी, जवसची चटणी म्हणजे ज्याला आपण आळशीसुद्धा म्हणतो आणि खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत, ज्या चव वाढवणाऱ्या तर आहेतच पण त्याचबरोबर आरोग्यदायीसुद्धा आहेत, आपल्या शरीराला चांगल्यासुद्धा आहेत आरोग्यासाठी. त्यामुळे आणि अतिशय झटपट बनणाऱ्या या चटण्या आहेत, लाँग टर्मपर्यंत टिकतात. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा या चटण्या घेऊन जाऊ शकता. तर चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण इथे शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यानंतर लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात अगोदर तर आपल्याला शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण इथे लसणाच्या पाकळ्यासुद्धा छान भाजून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं आपल्याला मिक्सर जारमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी चवीप्रमाणे आपण इथे तिखट टाकायचं आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. अतिशय कोरडी चटणी आपली बनून तयार होते, अजिबात तेलाचा वापर करायचा नाहीये. अतिशय झटपट बनणारी ही आपली चटणी आहे. तुम्ही बघू शकता की किती छान आपली चटणी तयार झालेली आहे. इथे अजिबात आपण तेलाचा वापर केलेला नाहीये. तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. अतिशय दीर्घकाळ टिकणारी ही चटणी आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेचच आपण इथे तिळाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य मी तीळ घेतलेले आहेत, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या आणि मी लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला तीळ छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजून झाल्यानंतर मी लसूणसुद्धा इथे छान भाजून घेतलेला आहे. आता या चटणीमध्ये सुद्धा मी तेलाचा अजिबात वापर केलेला नाहीये. आता हे सगळं आपल्याला मिक्सर जारमध्ये फिरवून घ्यायचं आहे. भाजलेले तीळ, त्यानंतर लसूण, लाल तिखट आपल्या चवीप्रमाणे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून आपल्याला हे छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अतिशय खमंग अशी तिळाची चटणीसुद्धा आपली बनून तयार होते, जी शरीरासाठी आपल्या खूप फायदेशीर आहे. बघू शकता तुम्ही किती झटपट बनणाऱ्या या सगळ्या चटण्या आहेत की ज्या आपण कमी वेळामध्ये अगदी झटपट बनवू शकतो. बघू शकता आपली तिळाची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही प्रवासामध्ये या चटण्या घेऊन जाऊ शकता किंवा भाजीला पर्याय म्हणून सुद्धा तुम्ही या चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. आता लगेचच आपण इथे खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी सुकं खोबरं छान खिसून घेतलेलं आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. साहित्य आपल्याला तेच वापरायचं आहे प्रत्येक चटणीसाठी. आता हे खोबरं मी छान इथे खरपूस मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. लसूणसुद्धा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. जास्त लालसरसुद्धा भाजायचं नाही आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सर जारमध्ये फिरवून घ्यायचं आहे. खोबऱ्याची चटणीसुद्धा अतिशय खमंग आणि चवदार बनते. ह्या सर्व चटण्या तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. अतिशय चवदार अशा चटण्या बनवून तयार होतात. आपल्या भाजीला पर्याय म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला आता माहीत आहे की उन्हाळ्यामध्ये भाज्यांचे जे दर आहे ते प्रचंड वाढलेले असतात, त्यामुळे त्याला ऑप्शन म्हणून तुम्ही या चटण्या नक्की बनवा.
आपली खोबऱ्याची चटणीसुद्धा इथे तयार झालेली आहे. आता लगेचच आपण इथे आळशीची म्हणजेच जवसाची चटणी बनवणार आहोत. ही तर आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आणि गुणकारी आहे. ज्यांना वजन कमी करायचं असेल किंवा डाएटसाठी सुद्धा ही रेसिपी आपण बनवू शकतो. आता इथे मी जवससुद्धा छान भाजून घेतलेलं आहे. ते तडतडायला लागलं किंवा फुलायला लागलं की गॅस बंद करायचा आहे. यामध्ये सुद्धा मी लाल तिखट, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या आणि मीठ टाकून आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्या चारही चटण्या तयार झालेल्या आहेत. अतिशय गुणकारी अशा या चटण्या आपल्या तयार झालेल्या आहेत, ज्या प्रत्येक किचनमध्ये असायलाच हव्यात. जेवणाची रंगत वाढवणाऱ्या चटण्या आहेत. तुम्हीसुद्धा या चारही प्रकारच्या चटण्या घरी नक्की बनवा. ही रेसिपी तुम्हाला चटण्यांची कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला आवर्जून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपल्या या foodie sangita या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अजून एका नवीन अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.